त्याचं तर सर्व दूर पूर्ण देशभर कार्य चालू आहे आणि विशेष म्हणजे तालुका स्तरापासून तर देशभरांत, जिल्हा म्हणा की प्रांत म्हणा किंवा स्तरापर्यंत कार्य जे चालू आहे, त्याच्या आता सर्वात विशेष म्हणजे आम्ही ऑनलाईन सदस्यता मोहीम सुरू केलेली आहे.
हां.
त्याची लिंकसुद्धा दिलेली आहे आणि ऑनलाईन सदस्यता मा माध्यमातून शंभर रुपये भरून जे सदस्यता मोहीम सुरू केलेली आहे त्यात सर्वांनी सहभागी व्हावं अशी ग्रामपंचायतीतून विनंती करतो.
हं. हं. अच्छा.
आणि अर्थातच तक्रारी सोडवणं हे आमचं काम आहे समन्वयाच्या माध्यमातून आणि त्या सोडू सुरू आहेच.
हो.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टेबल टॉकच्या माध्यमातून आमचं, कारण कसं आहे की नव्याण्णव टक्के आम्ही टेबल टॉकच्या माध्यमातून तक्रारी सोडवतो लोकांच्या आणि ते सुरू आहे.
हं.
आणि या तालुक्यातसुद्धा हिंगणा तालुक्यात ते काम सुरू आहे आणि त्यात माझ्या शुभेच्छा आहेत.
हं.
इथले सर्व कार्यकर्ते, इंगळे गुरुजी झालं की ढाकुलकर सर झाले किंवा अन्य आहेत, ते सर्व मंडळी जे आहे ते सर्व काम सुरू करतात, चांगलं करतात आहे. आणि अखिल भारतीय ग्राहक पंचायत विदर्भ प्रांताच्या वतीने त्यांनाही शुभेच्छा आहे आणि त्यांनी जास्तीत जास्त सदस्यसंख्या वाढवावी अशी त्यांना विनंती करतो आणि सर्वांचं सुद्धा सहकार्य लाभेल अशी मी अपेक्षा करू आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.
बरं.
आणि.